Hello friends, welcome to my channel S D Publication. या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, इतिहास, भूगोल व जी के ट्रिक्स व इतर स्पर्धा परीक्षा.
मार्गदर्शनासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल एक कमेंट नक्की करा.
Hello friends, welcome to my channel S D Publication. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला जो टॉपिक आहे तो महापुरुषांची समाधीस्थळे. महापुरुषांची समाधीस्थळे हा टॉपिक आपण एकदम अत्यंत सोप्या पद्धतीने बघणार आहोत, जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये एकही मार्क्स जाता कामा नये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूयात आपला पहिला. तर राजघाट. राजघाट हे समाधीस्थळ कोणाचे आहे मित्रांनो? तर आपण बघूया महात्मा गांधीजींचं. महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ आहे. तर ते कुठे आहेत ते आपण बघूया. तर ते आहे दिल्ली या ठिकाणी. आता आपण दोन नंबरचे जे समाधीस्थळ आहे ते आपण बघूया. तर ते कुठले आहे? शांती वन. तर ते कोणाचे आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे समाधीस्थळ आहे. तर हे कुठे आहे? तर हे सुद्धा दिल्ली या ठिकाणीच आहे. मित्रांनो, तुम्हाला मी या एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये अचूक माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये एकही मार्क्स हातचा जायला नको. तीन नंबरचा जो पॉईंट आहे ते बघूयात आपण. तर विजय घाट कुठला आहे? तर विजय घाट. तर या ठिकाणी कुणाची समाधी आहे? तर लाल बहादूर शास्त्री. तर कुणाची? लाल बहादूर शास्त्री यांची. तर यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर ती सुद्धा दि-, दिल्ली या ठिकाणीच आहे.
तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी सुरुवातीला दिल्ली दिल्ली या ठिकाणीच कोणाकोणाची समाधी आहे ते लिहित आहे. आता आपण बघूयात चार नंबरला कुठले आहे तर समता समता स्थळ. तर समता स्थळ या ठिकाणी कुणाची समाधी आहे तर जगजीवन राव, जगजीवन जगजीवन राव यांची समाधी आहे. तर ती सुद्धा दिल्ली याच ठिकाणी आहे. पाच नंबरचा जो आपला पॉईंट आहे तो आहे एकता घाट. एकता घाट. तर या ठिकाणी कुणाची समाधी आहे तर ज्ञानी झैल सिंग. तर कुणाची आहे? ज्ञानी झैल सिंग यांची. तर ती कोणत्या ठिकाणी आहे तर नवी दिल्ली. आता आपण बघूयात किसान घाट, सहा नंबरचा पॉईंट आहे किसान घाट. या ठिकाणी कुणाची समाधी आहे तर चौधरी चरण सिंग, चौधरी चरण सिंह यांची समाधी आहे. तर ती कोणत्या ठिकाणी आहे तर ती सुद्धा दिल्ली याच ठिकाणी आहे. हे मी का लिहित आहे मित्रांनो, कारण की दिल्ली या ठिकाणी कुणाकुणाची समाधी आहे हे एका लाईनीत लिहिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. आपण जर का लिहिले तर या ठिकाणी दिल्ली यांची आहे किंवा मग शा किंवा मग महाप्रयागराज डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कुठे आहे तर ती आहे पटना या ठिकाणी. मग आपल्याला दिल्ली पटना यामध्ये कन्फ्युजन होतं, त्यामुळे आपण एका एका खाली एकच असं लिहित आहे जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. हे मी नोट्स बनवलेले आहे त्यातून तुम्हाला सांगत आहे. आता आहे सात नंबरचा पॉईंट, तर ते आहे शक्तिस्थळ. शक्तिस्थळ या ठिकाणी कोणाची समाधी आहे तर श्रीमती इंदिरा गांधी, श्रीमती इंदिरा गांधी यांची समाधी आहे. तर ती कोणत्या ठिकाणी आहे तर ती सुद्धा दिल्ली याच ठिकाणी आहे. आता आपण बघूयात उदयभूमी, आठ नंबरचा पॉईंट आहे आपला.
उदयभूमी. तर या ठिकाणी कोणाची समाधी आहे? तर के आर नारायण, के आर नारायणन यांची समाधी आहे. तर ती सुद्धा दिल्ली याच ठिकाणी आहे. आता आपण बघूयात नऊ नंबरचा पॉईंट. तर त्या ठिकाणी आहे कर्मभूमी. तर या ठिकाणी कर्मभूमी या ठिकाणी कुणाची समाधी आहे? तर डॉक्टर शंकर दयाळ यांची समाधी आहे कर्मभूमी या ठिकाणी. ती सुद्धा दिल्ली येथेच आहे. आता आपला दहा नंबरचा पॉईंट म्हणजे तो आहे स्मृतीस्थळ. स्मृतीस्थळ. तर स्मृतीस्थळ कोणाच्या समाधीला म्हणतात? तर अटल बिहारी वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी यांची समाधी ही नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आले असेल की मी हे सर्व का लिहिले आहे. तर आता आपण बघूयात ह्या ज्या सर्व दहा समाधीस्थळांची जी ठिकाणे आहेत ती सर्व दिल्ली येथेच आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवा आणि याचा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवू शकता. आता आपण बघूया अकरा नंबरचा पॉईंट. अकरा नंबरचा पॉईंट आहे ते आहे चैत्यभूमी. तर चैत्यभूमी हे समाधीस्थळ कोणाचे आहे व कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला बारा नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे अभयघाट. कुठला? तर अभयघाट. अभयघाट ही कोणाची समाधीस्थळ आहे? तर मोरारजी देसाई, मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाला अभयघाट असे म्हणतात. आणि ते कुठे आहे? तर गुजरात या ठिकाणी बारा नंबर तेरा नंबरचा जो आपला पॉईंट आहे तो आहे महाप्रयाण. महाप्रयाण, महाप्रयाग नव्हे, महाप्रयाण. तर महाप्रयाण हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समाधीला महाप्रयाण असे म्हणतात. आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? तर पटना, पटना या ठिकाणी आहे. चौदावा नंबरचा पॉईंट आहे आपला आहे तो नारायण घाट. नारायण घाट. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटत आहे तर हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका व एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नारायण घाट हे समाधीस्थळ कुणाचे आहे? तर गुलझारीलाल नंदा. गुलझारीलाल नंदा यांचे हे समाधीस्थळ आहे आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? तर हे आहे गुजरात या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी आहे? तर गुजरात या ठिकाणी आहे. पंधरावा पॉईंट पंधरावा नंबरचा पॉईंट आहे तर ते आहे प्रीती संगम. प्रीती प्रीती संगम. तर प्रीती संगम ही कोणाची समाधीस्थळ आहे? तर यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ आहे. तर हे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? तर सातारा या ठिकाणी आहे. तर प्रीती संगम हे कुणाचे समाधीस्थळ आहे? तर यशवंतराव चव्हाण यांचे कराड कराड सातारा या ठिकाणी आहे. तर यशवंतराव चव्हाण हे भारताचे माजी उपपंतप्रधान, भारताचे इंडियाचे माजी उपपंतप्रधान व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.